सर्वांना सविनय जय भीम. हे आम्ही जे आज आंदोलन करत आहोत, हा हे संपूर्ण भारतामध्ये आमचं आंदोलन सुरू आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे की अ, सर्वांचे जे श्रद्धास्थान आहे ते सर्व प्र- आपापल्या ताब्यात आहेत, परंतु आमचं जे महाबोधी महाविहार आहे हे अ, इतर लोकांच्या ताब्यात आहे, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या हातातून मुक्त करण्यासाठी आमचा हा लढा अ, सुरू आहे. हा एकोणीसशे एकोणपन्नास जो ॲक्ट आहे हा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा आणि आमचं जे अ, महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही आज सतरा तारखेला, आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, हे आंदोलन आम्ही देत आहे. अ, भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त हे आंदोलन संपूर्ण भारतभर आम्ही करत आहोत.